नमस्कार मंडळी, सर्व सदस्यांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with three R प्रोग्राममध्ये. आतापर्यंत झालेल्या नऊ एपिसोडला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी आणि माझी थ्री आर मॅथ्स अकॅडमीची टीम तुमचे खूप खूप आभारी आहेत आणि याच्यापुढे पण तुम्ही असंच प्रतिसाद द्यावा असे तुम्हाला नम्र विनंती आहे. तर आज बघू आपण प्रश्न क्रमांक दहा. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा काय विचारलंय ते बघा. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय आले पाहिजे? आपल्याला दिलेत शंभर, एकशे तेरा, एकशे एकोणचाळीस आणि इथे एक प्रश्नचिन्ह दिले, त्या ठिकाणी आपल्याला योग्य संख्या लिहायची. पुढे दिले तुम्हाला दोनशे तीस, दोनशे पंच्याण्णव आणि पर्याय ए दिले तुम्हाला एकशे बावन्न, पर्याय बी दिले तुम्हाला एकशे पासष्ट, पर्याय सी दिले तुम्हाला एकशे एक्क्याण्णव आणि पर्याय डी दिले एकशे अठ्ठ्याहत्तर. तर या चारींपैकी प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय कोणता येईल ते तुम्हाला निवडायचे आणि सगळ्यात पहिले तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे, ते पण स्पष्टीकरणासह. आणि अशाच प्रश्नाचे तुम्ही दररोज संध्याकाळी सात वाजता सर्वात पहिले स्पष्टीकरण देऊन उत्तर दिले तर तुम्हाला मिळणार दहा रुपये एक कप चहासाठी. तर मित्रांनो, आपले हे व्हिडिओ मित्रांना शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.